नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर असं म्हणजे दोन तीन दिवस झाले असतील त्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं आता आपला ब्लॉग येईल, पण कारण कसं आहे, पाऊस तर चालूच होता. हे बघा आता सध्यासुद्धा पाऊस चालू आहे. सध्यासुद्धा आमच्याकडं पाऊस म्हणजे चांगला जोराचा पाऊस चालू आहे. आणि त्यावेळेस म्हणजे आमच्या तिकडे ना दोन तीन दिवसापासून लाईटचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं चार्जिंग म्हणजे मोबाईलला नव्हतीच. तर आज म्हणजे रात्री लाईट आली होती थोडीशी, मग त्यामुळं मोबाईलसुद्धा चार्जिंग झाला होता. म्हटलं चला आता पावसाचा आनंद घेत घेत आपल्या व्हिडिओला प व्हिडिओला पण आपण आता सुरुवात करूया. तर आता म्हणजे असं झालंय ना, कुठं बाहेरसुद्धा जाता येईना, काही दाखवता पण येईना. पण म्हटलं चला आपला म्हणजे असं आपण सांगितलेलं आपण म्हणजे आपला व्हिडिओ म्हणजे टाकू, म्हणजे सुरुवात करूया व्हिडिओला. पाऊस जरी असला ना तरी म्हणजे लाईट तर परत आलेलीच आहे आमच्याकडं, म्हणून चला तर पावसाचा आनंद घेत घेत तर आपल्या व्हिडिओला आज सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय होता, विषय असा होता की तुम्हाला समजलंच असेल, तर तो विषय आपल्या यूट्यूब चॅनल आपण कसं चालू केलं, त्यामध्ये काय काय अड अडथळे आले आणि ते ऐकून म्हणजे असं आपल्यासुद्धा मनाला असं कसं तरी वाटतंच. माझ्याच मनाला म्हणजे एकदम असं वाटत होतं, आपण म्हणजे आपलं चॅनल आप म्हणजे जसे म्हणजे असे लोकांचे असे आपण व्हिडिओ बघतो, म्हणजे आपल्या ताईंचे, भावांचे, बहिणीचे असे व्हिडिओ बघतो. तर म्हणजे असं आप म्हणजे आम्ही सहज विचार केला, म्हणजे घरी आपलं मोबाईलचं नेट म्हणजे बुडवण्यापेक्षा आपण काय करू, यूट्यूब चॅनल ना सुरू करू. तर म्हणजे तशी आपल्याला साथ पण म्हणजे चांगली भेटली आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळे आपले चार के सुद्धा पूर्ण झाले. आणि मग त्यामध्ये काय काय अडथळे आले त्या दिवशीच मी तुम्हाला सांगणार होते. तर मग त्यामध्ये आलेले अडथळे ऐकून हसायला पण येतं आणि रडायला पण येतं. तर म्हणजे मोबाईल म्हणजे नव्हताच होता मोबाईल, पण छोटा होता ते. तर मग नंतर आम्ही काय केलं, घरात हा मिस्टरांचा मोबाईल होता, पण तो त्याच्यामध्ये ना पावसाचं पाणी गेलं होतं असंच, तर तो घरात पडेल होता तसाच. तर मग त्यांनी काय केलं, नंतर दुसरा मोबाईल घेतला आणि हा मोबाईल घरातच पडेल होता. मग आम्ही काय केलं, तेव्हा दिवाळीच्या वेळेस त्या मोबाईलला आहे ना म्हटलं आता याला आपण काय करू, नीट करून घेऊ. तर त्यामुळं आम्ही काय केलं, त्याला जे दिवाळीला आपल्याला ओवाळीचे जे पैसे असतात ते दोन हजार रुपये घातले आणि हा मोबाईल चालू करून घेतला. पण ते काय म्हणतात ना, ते एकदा संकट मागं लागली म्हणजे ते संकट येतच राहतात. तर ते काय झालं, आम्ही पंधराच दिवस झाले मोबाईल नीट करून आणला आणि थोडेसे त्याच्यावर व्हिडिओसुद्धा म्हणजे हे अपलोड केले. आणि नंतर काय झालं, तो आम्ही खिडकी उघडली, गरम होत होतं म्हणून, आणि खिडकी चार्जिंगला लावला मोबाईल. तर एक दिवस परत इतका जोराचा पाऊस आला, आम्ही सगळे शेतामध्ये होतो आणि जोराचा पाऊस आला आणि तेवढ्यात त्या मोबाईलमध्ये गेलं पाणी, परत त्याचं झालं सुरू. म्हणजे तो पंधरा दिवस नंतर ना त्याचे असेच परत परत म्हटलं आता नीट करावून हे नीट करायला टाकावं म्हटलं मोबाईल. तर परत नीट करायला टाकला. तर परत ना ते डायरेक्टच माझ्याकडूनच तो एक दिवस आहे ना डायरेक्ट पाण्यातच गेला. घासाला पाणी चालू असताना तो पाण्यात पडला. परत तो बंद झाला. म्हणलं आपल्याला आपल्याला आहे ना काहीतरी आटाटी म्हणलं <laughs> विषय बंदच करून टाकावं. पण ते मिस्टरांच्या डोक्यात काय आलं आणि काय नाही काय माहिती, त्यांनी परत तो मोबाईल नीट करून आणला. म्हणजे आमच्या घरी काय व्हायचं, गाय आहेत ना, म्हणजे काही गायांना अशा हे असायचे, असं डॉक्टर वगैरे बोलावं लागायचं त्यांना, काही म्हणजे आजारी असल्या तर मग पटकन फोन लावता येत नव्हता. आणि मिस्टर जर बाहेर गेलेले असले तर मग त्यामुळे मोबाईल घरी लागतच होता. त्यांनी तो नीट करून आणला, त्या कारणासाठी नीट करून आणला. पण आम्ही काय विचार केला, म्हटलं इकडे तिकडे नेट उडवण्यापेक्षा आपण काय करू, याच्यावर व्हिडिओ अपलोड करू म्हटलं. आणि मग आम्ही ते चॅनल सुरू केलं तर त्याला असे म्हणजे अशी आमची परिस्थिती महिनाभर, इतकी महिना दोन महिने तर याच्यातच गेली, इतकी बिकट गे परिस्थिती झाली होती आमची. आणि मग आता आमचे कामं कसे असते, म्हणजे यूट्यूबवर आम्ही व्हिडिओ टाकतो तर मग ते कसे टाकतो, तर आमचे कामं तर जाता बघा तुम्हाला मी सांगते. तर आमचे कामं कसे असतात, सकाळचं म्हणजे आमचं सकाळपासूनचं जे रुटीन चालू होतं ना, म्हणजे ते सुद्धा इतकं म्हणजे बिकट परिस्थितीचं असतं. तर असं वाटतं सकाळी आम्हाला सात ते सात वाजेपर्यंत ना गायांचे कामं असते दूध काढण्याचे, सात ते आठ परत गिन्नी गवत आणायचं, परत कुट्टी करायची, आठ ते नऊ जनावरांना चारा खाऊ घालणे, आणि परत नऊ ते अकरा परत घास कापणे, परत बारा ते एक घरची कामे आवरणे, नंतर एक ते दोन शेतातली कामे, परत दोन ते तीन थोडासा आराम घ्यायचा म्हटला तर मग काहींचे काही जेवण भांडे वगैरे चालूच असं. मग ते दोन ते तीन ह्या वेळात आम्हाला जो टाईम भेटतो, मग तो एक तास भेटतो, त्याच्यात काहीतरी चालूच असतं. म्हणजे त्या टायमामध्ये आमचं एक काम म्हणजे व्हिडिओचं चालू असतं. आणि नंतर मग ते तीन ते परत चार जनावराला कुट्टी टाकायची, परत चार ते सहा घास कापणे, जनावरांना मिळणी चारणे, परत ते सहा ते सात परत दूध घालणे, परत सात ते आठ परत जनावराला चारा वगैरे टाकणे, परत नऊ ते दहा स्वयंपाक करणे रात्री. मग आम्हाला म्हणजे टाईम एवढाच भेटतो, फक्त एक तास भेटतो. त्याच्यामधून आम्ही अशी सुरुवात केली. त्यामुळे आमच्या यूट्यूब चॅनलला म्हणजे तुमच्यामुळं आपले चार के पूर्ण झाले आहेत. माझे म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळे आपले चार के पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही अशीच साथ देत राहा. बाय.